आता कशी
व्यवस्थित बोललो का भाऊ?
बरं का? अहो भाऊ, ना कुठं काही राहिले अशी तर तुम्ही काढता दोन तीन शब्द.
नाही, बस झालं. थोडक्यात चांगला बोललो. इथं जरा उभं राहून घेतलं असतं ना.
पाणी परवा डायरेक्ट.
जवळच आपल्या हनुमानजीचं मंदिर आहे इथं. किती खराब परिस्थिती आहे.
मी विष्णू जावडेकर. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुभाष चौक जुने धुळे भागातील जे नाळा आहे, आज त्याची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की हे आयुक्त मॅडमना हे काय दिसत नाही का? ते काय फक्त बिल काढण्यामध्ये, टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का? आज इथून चांगले चांगले अधिकारी लोक इथून वापरता, पण कोणाला काय दिसत नाही का? हे साफसफाई नाही होत का? आता जवळपास हनुमानजींचं मंदिर आहे. आता काय आपल्या लोकांना दिसत नाही का की हिंदू देवी देवतांचा अपमान होतोय आपला? ज्येष्ठ नागरिक इथं बसता, लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. मागे जे घर आहे त्यांच्या घरात पाणी घुसतंय. हा, हे कोण करेल हे आता? तरी हे कधी थोड्या दिवसात कधी झाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन होईल. हे पूर्ण कचरा महापालिका मॅडम, आयुक्त मॅडमच्या दालनात आम्ही टाकाशिवाय राहणार नाही.
टक्केवारीसाठी.
फक्त टक्केवारीसाठीच बिझी चालू आहे का ते?